गटप्रवर्तकांच्या मानधनात शासनाने दहा हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतला, मात्र अद्यापही मानधन वाढले नसल्याने संतप्त कर्मचाऱ्यांनी जिल्हापरिषदेवर धडक दिली. आयटकच्या नेतृत्वात महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते गटप्रवर्तक संघटनेने विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी बुधवारी जिल्हा परिषदेसमोर निदर्शने केली. सरकारने मानधनवाढीचा अध्यादेश न काढल्याने संतप्त गटप्रवर्तकांनी शासनाच्या धोरणाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात राष्ट्रीय आरोग्य अभियानामधील गटप्रवर्तक, आशा सुपरवायझर यांच्या प्रलंबित प्रश्नावर तोडगा काढावा अशी मागणी केली. महाराष्ट्रात राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या माध्यमातून गटप्रवर्तकांची नियुक्ती करण्यात आली. तीन हजार पाचशे पेक्षा अधिक गटप्रवर्तक तुटपुंज्या वेतनावर काम करीत आहे. त्यामुळे त्यांचे मानधन दहा हजारांनी वाढविण्याचा निर्णय घेतलाय. प्रत्यक्षात एक हजार रुपयाच्या दरवाढीचा अध्यादेश निघाला. या अध्यादेशात तत्काळ दुरुस्ती करण्याची मागणी आंदोलकांनी यावेळी केली. या आंदोलनाचे नेतृत्व दिवाकर नागपुरे यांनी केले. यावेळी नंदा चिंचे, सीमा पाटील, वैशाली राठोड, रंजना वानखेडे, सुनीता धोटे, रत्नमाला वयस्कर, राजश्री वाठोरे इत्यादी जण उपस्थित होत्या.